तरी पोचता पोचता सकाळचे तीन वाजले. झाले सकाळचे वाजले आठ. मस्त पहाट झाले, थंड आहे वातावरण, खूप थंड आहे. निकिता अजूनही झोपले.
हॅलो, गुड मॉर्निंग आणि सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Avnik_vlogs या यूट्यूब चॅनलला. सो जसं की अविनाश, हां मग मी नाही केलं आहे ना.
गुड मॉर्निंग सकाळी झालेलं आहे, आता गुड आफ्टरनून झाले, बारा वाजले.
हो हो हो. असं काजूचं झाड दिसलेलं आहे, केवढं मोठं आहे बघा. हे इथून आहे, हे बघा, वाव, हे एवढं मस्त मोठं. आणि याला काजू पण आलेले आहेत छोटे छोटे, दाखवते, क्युटी क्युटी काजू.
गुड मॉर्निंग, सुप्रभात. आता आपण आलो आहोत चिपळूणला, आपल्या आपल्या सेकंड होमच्या इथे, सेकंड होमला. हा पण अचानक प्लॅन ठरला, रात्री निघालो, त्यामुळे ब्लॉग करता आला नाही. ट्रॅफिक होतं, पटापट आलो, लवकर पोचायचं होतं. तरी पोचता पोचता सकाळचे तीन वाजले आणि मग पट थकल्यामुळे झोपून घेतलं. आणि आता सकाळ झाली, सकाळचे वाजले आठ. मस्त पहाट झाले, थंड आहे वातावरण, खूप थंड आहे. निकिता अजूनही झोपले. तर आज आपला काही फिरण्याचा प्लॅ ओके तर आज आपला काही जो फिरण्याचा प्लॅन आहे, चिपळूणमध्ये काही दोन स्पॉट आहेत ते एक्सप्लोअर करणार आहेत. आपली पूर्ण फॅमिली तर नाही आली आहेत, पण आपण सात जण आहोत आणि आपली गाडी घेऊन आलो. तर बघूया आजच्या दिवसात काय काय फिरायला भेटतं. आपण दोन दिवसासाठी आलो आहे, सॅटर्डे संडे. तर आज सॅटर्डे फिरू, उद्या संडे थोडा रेस्ट करून परत बॅक टू मुंबई. सो थंडी आहे आज, उद्या दोन दिवस. आज तर खूपच वाजत होती, उद्याचं माहीत नाही, आज सकाळी खूप थंडी वाजत होती. मस्त आताही वातावरणात गारवा आहे. सो एन्जॉय करूया चिपळूणचा गारवा.
हॅलो, गुड मॉर्निंग आणि सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Avnik_vlogs या यूट्यूब चॅनलला. सो जसं की अविनाश, हां मग मी नाही केलं आहे ना.
गुड मॉर्निंग सकाळी झालेलं आहे, आता गुड आफ्टरनून झाले, बारा वाजले.
हो हो.
यो
सो गुड आफ्टरनून. तर जसं अविनाशने सांगितलं की आपण अचानक भयानक चिपळूणला निघालेलो आहे. तर पोचलो, हां सकाळी चारलाच पोचलो आणि आता सकाळी बारा, दुपारचे बारा काय एक वाजले, बारा त्रेचाळीस झाले.
निघालो का? पोचलो, झाला नाश्ता झाला. चितळे बंधू हॉटेलमध्ये नाश्ता झालेला आहे.
आणि आता नाश्ता वगैरे केला, सगळेजण सब आएंगे. इथे सगळे काही हॉटेलमध्ये उभे आहेत, येतील आणि त्याच्यानंतर आपण ब्रेकफास्ट आता केलेला आहे. आणि इथून पुढे मग काही मंदिर आहेत चिपळूणामध्ये, चिपळूणमध्ये काही मंदिर आहेत छान छान अशी, तर तिथे जाणार आहे, पाया पडणार आहे आपण. आणि बीच पण आहे तिथे, हिडन जेम्स सारखं आहे का ते,
हो, ओके, ॲक्च्युली चिपळूण सिटीमध्ये नाही, चिपळूण तालुक्यात आहेत. तर चिपळूण तालुक्यामध्ये असलेला hedaviganpati, जो दहा भुज गणपती मानला जातो, तो एक करायचा आहे. आणि त्यात तिथूनच जवळ असलेला वेळणेश्वर मंदिर, ते बीचला लगतच आहे, एकदम छान स्पॉट आहे. तर तोही आता यांना दाखवायचा आहे. आम्ही काय चिपळूणचे चिपळूणकर आहे सध्या, हे नाशिककरांना दाखवायचं आहे.
चिपळूणकर माल मालवणकर आहे, मालवणकर.
मालवणकर, आम्ही सध्या चिपळूणकर झालो ना आता थोड्या वेळासाठी. तर नाशिककरांना दाखवायचं आहे जरा आपल्या इकडचं जुनी मंदिर. नाशिक म्हणजे थोडं म्हणजे kokan kokan स्टाईलमधले देऊळ कसे असतात, त्यांची रचना कशी असते, तर म्हणजे पाहिलेत त्यांनी, नाही असं नाही, आपल्या मालवणात पण पाहिलेत, आपलं गिरोबा मंदिर पाहिलं आहे, अजून भराडी देवीचं मंदिर पाहिलं आहे. पण आता हे वेळणेश्वर मंदिर ही खूप छान आहे आणि गणपती पण मस्त बघण्यासारखं आहे. ते दोन्ही मंदिरं बीचला लगत असल्याने आणखीन छान निसर्ग आहे आज आजूबाजूला भोवताली. ओके, तर आजूबाजूला मस्त छान असा निसर्गही आहे, म्हणजे मंदिरासोबत निसर्गदेवाचंही दर्शन होणार. सो चला, स्टे ट्यून. एक तास तर लागणार आहे आता, तर एक वाजला आहे, बहुतेक दोन वाजतील आपल्याला गणपती. चला थोडं एक गाडी हळू दामटूया. चलो बाय.
तर आता आपण आलेलो आहोत गुहागर जवळ जे hedaviganpati मंदिर आहे, दशभुजा गणपती मंदिर. तर इथे वरती आहे बाप्पाचं मंदिर आणि इथून वरती चढायचे दोन रस्ते आहेत. एक तिथून आहे, ती एंट्री आहे मेन, म्हणजे तिथे बोर्ड वगैरे आहे, आणि दुसरी एंट्री इथून आहे. इथून सगळेजण चढत आहेत. आणि एक छान असं काजूचं झाड दिसलेलं आहे, केवढं मोठं आहे बघा. हे इथून आहे, हे बघा. वाव, हे एवढं मस्त मोठं. आणि याला काजू पण आलेले आहेत छोटे छोटे, दाखवते. क्युटी क्युटी काजू. हा बघा, हा किती मस्त आहे. वाव, पहिल्यांदाच आलोय आम्ही सगळेजण. सो बघूया, मंदिर पण छान दिसतंय. कलर्स वगैरे असे पॉपिंग कलर्स आहेत.
लांब आहे, जवळ आहे, पण हे पाहिलं
हा अविनाश आहे, ह्याला तुम्ही ओळखत असाल, बोलून घ्या.
मला ओळखत नाही.
इथे लिहिलं आहे आंबे तोडू नका, आंब्याचं झाड आहे,
अरे मला मला सगळे ओळखतात.
आंबे तोडूक नका.
तोडू की नाही रे,
<laughs> मग
तोडू नका.
ओके, हे अशा पा पायऱ्या आहेत इथून वरती चढायच्या.
ही इथून प्रॉपर एंट्री आहे. जो तिथे गेट दिसतोय तिथून प्रॉपर एंट्री आहे. नाव वगैरे आहे hedaviganpati. इथे आपली गाडी उभी केली, पण त्याच्यानंतर कळलं की एवढं चढायला लागत नाही आहे. गाडी इथे पण वरती आपण उभी करू शकतो डायरेक्ट मंदिराच्या इथे. आम्हाला माहीत नव्हतं, तर अविनाशने खाली गाडी उभी केली. मग आम्ही इथून चालत आलो असे आपण. सो कधी आलात गणपती बाप्पाला, हेदवे गणपती बाप्पाला, तर वरती गाडी पार्किंगसाठी सोय आहे. इथून अजून वरती एवढं चढायचं आहे. तर हा परिसर आहे, छान आहे. हे देऊळ आहे, सुंदर छान स्वच्छ असं मंदिर, खूप शांतता. इथे फोटो सेशन चालू आहे सिनियर सिटीजन्सचं. हे बाप्पाचं मंदिर आहे. गणपती बाप्पा इथे विराजमान आहेत. छान अशी मूर्ती, दशभुजा. गणपती बाप्पाचं दहा भुजांचं काय अर्थ आहे त्याची इथे छान माहिती दिलेली आहे. इथे पादुका आहेत छान.
ही केळकर स्वामी ज्यांनी याचा स्थापना केली.
आत बाप्पा आहे आपले, तर आपण बाप्पाचं दर्शन घेऊया. मस्त असा मागे डोंगर आहे, आजूबाजूला छान असा हवा सुटली छान, म्हणजे बाहेर खूप गरम आहे, लिटरली चटके भाजतायत, पण इथे मस्त हवा आहे. परिसर पण बापरे, लादीवर पाय झोंबतायत, पाय इथे नाही ठेवू शकत गरमीत. आणि हे असं मंदिर छान असं खूप शांत पीसफुल. नक्की भेट द्या या मंदिराला.
ओके, तर आपण या मंदिरात आता व्हिजिट दिली हेदवीच्या गणेश मंदिराला.
तर थोडीफार ह्याच्यापैकी थोडीफार माहिती पटलावरती माही माहिती आपण वाचली तर त्यापैकी हे मंदिर पेशवेकालीन मानलं जातं आहे, कारण का पेशव्यांच्या सहाय्याने केळकर स्वामींनी या मंदिराची स्थापना केली आणि इथे गणेश मूर्ती स्थापन केली. नंतर पुढे एकोणीसशे छप्पन साली काकासाहेब जोगळेकर यांनी पुढाकार घेऊन या मंदिराचा जीर्णोद्धार केला. ओके, तर मंदिराचं जे नाव आहे श्री दशभुज लक्ष्मी गणेश, याच्या मागे एक आख्यायिका आहे. या गणपतीला दहा भुजा आहेत. या गणपतीच्या डाव्या मांडीवरती अष्टसिद्धीपैकी एक देवी सिद्धलक्ष्मी बसलेली आहे. त्या त्यामुळे या गणपतीचं नाव दशभुज लक्ष्मी गणेश असं पडलेलं आहे. छान मंदिर आहे. आजूबाजूला पूर्ण डोंगर डोंगर रांगा आहेत, म्हणजे जंगल परिसर आहेत. काही वानरी इथे दिसतात. छान शांत असं वातावरण आहे आणि गणपतीची मूर्ती खूप सुबेक सुबक अशी आहे. I think संगमरवर वाटत होतं, पण आपल्याला काही माहीत नाही. ज्याला माहिती असेल त्यांनी कमेंटमध्ये आम्हाला सांगा, ज्यांना जास्त माहिती असेल या मंदिराबद्दल. सो तर आता आपण इथला आपला मुक्काम हलवून पुढे वेळणेश्वर मंदिराला जाणार आहे. ते इथून साधारण पंधरा मिनिटावरती आहे. तर आपली सगळी मंडळींना आता गोळा करतो गाडीत आणि पुढच्या प्रवासाला. चलो वेळणेश्वर.